नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Kaizen Policebharti PYQ सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण महाराष्ट्र पोलीस भरती 2025 यासाठी 20 नोव्हेंबर 2025 पर्यंत कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आलेत, किती अर्ज केले गेले, त्या ठिकाणी पूर्ण डिटेल या ठिकाणी आपण पाहणार आहोत. काही ठराविक जिल्ह्याच्या ठिकाणी आपण काही जणांकडून आपल्याला या ठिकाणी माहिती मिळाली, त्या ठिकाणी आपण तुम्हाला सांगणार आहोत. तर पुढे बघा, ठिकाणी आज तारीख किती, 20 नोव्हेंबर पर्यंत किती अर्ज आले त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्या ठिकाणी पुणे शहर बघा, ठिकाणी पुणे शहरात 10,000 प्लस या ठिकाणी अर्ज आले बघा ठिकाणी. तरी सुद्धा अजून एवढे जागा भरपूर येऊन सुद्धा कितीतरी विद्यार्थ्यांनी अजून अर्ज केलेले नाहीत, लक्षात घ्या. अजून सुद्धा काही विद्यार्थी कन्फ्युज आहेत की किती कुठं अर्ज करावा, काय करावा, काय नाही. सध्यासाठी सुद्धा आपण व्हिडिओ चॅनल अपलोड केले की मुंबईसाठी कोणी अर्ज करावा, पुण्यासाठी कोणी अर्ज करावा, असं वेगवेगळ्या जिल्ह्यासाठी आपण त्या ठिकाणी माहितीचे अर्ज व्हिडिओ सुद्धा आपण काय केलेत, ऑलरेडी चॅनल अपलोड केलेत. ते सुद्धा तुम्ही कोणी चॅनेलला बघितले नसेल तर ते सुद्धा तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघून घेऊ शकता. ठिकाणी संपूर्ण चांगल्या प्रकारे मार्गदर्शन त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि GK सुद्धा लेक्चर आपण काय केलेत, ऑलरेडी चॅनल बऱ्यापैकी अपलोड केले. GK Marathi special या ठिकाणी MPSC लेवलचं चांगल्या प्रकारे तयारी, कारण मी स्वतः 7 ते 8 वर्ष झाले ठिकाणी MPSC अभ्यास करतो. त्या पद्धतीने तुमच्याकडून सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे ते आपण व्हिडिओ या ठिकाणी MPSC लेवलचे म्हणजे चांगल्याच प्रकारचे दर्जाचे या ठिकाणी व्हिडिओ आपण चॅनल अपलोड करत असतो या ठिकाणी. तर चला या ठिकाणी बघू आपण काय अर्ज किती आले त्या ठिकाणी पाहणार आहोत. पुणे शहराला किती आले, 10,000 प्लस या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. बघा, मीरा भाईंदर या ठिकाणी 38 3,800 प्लस या ठिकाणी काय अर्ज आले मीरा भाईंदरसाठी. तरी पुढे पहा ठिकाणी नवी मुंबई, नवी मुंबई CP साठी या ठिकाणी बघा 1260 प्लस या ठिकाणी अर्ज आले. आज संध्याकाळपर्यंत या ठिकाणी काय अजून अर्ज या ठिकाणी वाढलेले असतीलच. किती सध्या दुपारपर्यंत, आज दुपार 20 पर्यंत किती 1260 तरी अर्ज आलेत. तर नागपूर CP ला या ठिकाणी बघा 4415 प्लस या ठिकाणी अर्ज आलेत, लक्षात घ्या. तर छत्रपती संभाजीनगरला या ठिकाणी बघा 380 या ठिकाणी प्लस अर्ज आलेले आहेत. तर पुढे पहा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर झालं, त्या ठिकाणी काय वरणगाव, वरणगावला या ठिकाणी बघा 8200 प्लस या ठिकाणी काय अर्ज आले, किती आले 8200 प्लस या ठिकाणी काय अर्ज आलेले आहेत. बघा 8200 प्लस अर्ज कुठं आलेत, वरणगाव SRP याला 8200 आलेत. तर छत्रपती संभाजीनगर ग्रामीणला किती आलेत बघा 320 प्लस या ठिकाणी आलेत. बघा अजून कितीतरी विद्यार्थी असे आहेत की त्यांनी अर्जच केलेले नाही, अजून बरेच कन्फ्युज विद्यार्थी आहेत. थोडे दिवस या ठिकाणी काही अर्जासाठी सुद्धा राहिलेले आहेत अर्ज करण्यासाठी. ज्यांनी केले असेल ते लवकरात लवकर अर्ज करून घ्या. आपल्या क्षमता ओळखून, आपल्या ज्या त्या गोष्टी ओळखून या ठिकाणी काय तुम्ही अर्ज करणे गरजेचे आहे, लक्षात घ्या. कधी कधी असं होतं की डॉक्युमेंट सुद्धा आपल्याकडे नसतात अजून सुद्धा, ते सुद्धा तुम्ही आता भरून घ्या. कोणते डॉक्युमेंट लागतात, काय लागतात ते तुमच्या कमीत कमी लक्षात तर येतील. बघा गोंदिया SRP ला बघा या ठिकाणी 4225 प्लस या ठिकाणी अर्ज आले. किती 4225 प्लस गोंदिया SRP ला या ठिकाणी आले आहेत, लक्षात घ्या. नंतर अमरावतीला बघा, अमरावती जिल्ह्याला या ठिकाणी 6325 प्लस या ठिकाणी आले. किती 6325 प्लस अमरावती जिल्ह्यासाठी अर्ज आले, लक्षात घ्या या ठिकाणी. नंतर रायगड जिल्ह्यासाठी बघा या ठिकाणी 3337 3337 प्लस या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. तर अकोला जिल्ह्यासाठी पहा ठिकाणी 6000 प्लस या ठिकाणी अर्ज आले. अकोला 6000 प्लस अर्ज आले. तर भंडारा जिल्ह्यासाठी बघा ठिकाणी 2595, म्हणजे जवळजवळ किती या ठिकाणी 3000 या ठिकाणी अर्ज भंडारा जिल्ह्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. लक्षात घ्या. आपण म्हणतो तिकडे भंडारा तिकडे त्या जिल्ह्याला अर्ज करणार नाहीत विदर्भामध्ये, पण या ठिकाणी त्या जिल्ह्यात सुद्धा बरेच बरेच अर्ज या ठिकाणी गेलेले आहेत बघा. पुढे या ठिकाणी धाराशिव, धाराशिव जिल्ह्याला 6000 प्लस या ठिकाणी अर्ज गेले. चंद्रपूर जिल्ह्याला बघा 2580 प्लस या ठिकाणी अर्ज गेले, 2580 प्लस अर्ज गेलेत. म्हणजे पालघर जिल्ह्याला या ठिकाणी बघा 2300 प्लस या ठिकाणी अर्ज गेलेले आहेत बघा. तर बरेच विद्यार्थी अजून अर्ज काही जिल्ह्यात केलेलाच नाही बघा, फार कमी अर्ज या ठिकाणी आले. नागपूर कारागृहाला या ठिकाणी बघा 9275 अर्ज आले. किती? नागपूर कारागृह 9275. नागपूर सिटीसाठी या ठिकाणी बघा 4415 एवढेच फक्त अर्ज आले. मुंबई सीपी साठी या ठिकाणी बघा किती? 21,294 या ठिकाणी लाखामध्ये अर्ज येणारे अजून. तर आज 20 तारीख आहे, 20 नोव्हेंबर पर्यंत किती आहेत? एकवीसशे किती? 21,294. मग जवळजवळ किती या ठिकाणी बघा तुमच्या या ठिकाणी 2200 अर्ज या ठिकाणी आले, लक्षात घ्या. म्हणजे किती आले? 20,000 किती आले तुमच्या ठिकाणी? 20,000, 21,294 अर्ज. किती आहेत थोडक्यात म्हणायचं 21,294 तुमच्या ठिकाणी अर्ज कुणाला आलेत? मुंबई सीपीला या ठिकाणी आलेत बघा ठिकाणी. म्हणजे अजून बरेच जेवढी आपल्यापाशी अपडेट माहिती होती आज 20 नोव्हेंबर तेवढी आपण या ठिकाणी देणे करेक्ट माहिती होती त्या ठिकाणी देण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. असेच अपडेटेड नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून व्हिडिओ टाकताच तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळून जातील या ठिकाणी. आणि आपण आपल्या चॅनलला MPSC लेवलचे चांगल्या प्रकारचे GK असेल, मराठी ग्रामर असेल किंवा व्होकॅब असतील चांगलेच या ठिकाणी आपण चॅनलला हळूहळू या ठिकाणी अपलोड करत आहोत. करंट सुद्धा लेक्चर लवकरच या ठिकाणी चॅनलला अपलोड केले जातील. त्यामुळे असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून व्हिडिओ टाकताच तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळून जातील या ठिकाणी. Thank you.